राष्ट्रवादी पक्षाचे बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित अनंतराव पवार हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,81,132 एवढी मते मिळाली. तसेच ते 1,00,899 एवढ्या मतांनी विजयी झाले. अमळनेर विधानसभा मतदारसंघातून अनिल भाईदास पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,09,445 एवढी मते मिळाली. तसेच ते 33,435 एवढ्या मतांनी विजयी झाले. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातून मनोज देवानंद कायंदे हे विजयी झाले. त्यांना एकूण 73,413 एवढी मते मिळाली. तसेच ते 4650 एवढ्या मतांनी विजयी झाले. अमरावती विधानसभा मतदारसंघातून सुलभा संजय खोडके हे विजयी झाले. त्यांना एकूण 60,087 एवढी मते मिळाली. तसेच ते 5413 एवढ्या मतांनी विजयी झाले. तुमसर विधानसभा मतदारसंघातून राजू माणिकराव कारेमोरे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,35,813 एवढी मते मिळाली. तसेच ते 64,305 एवढ्या मतांनी विजयी झाले. अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघातून राजकुमार सुदाम बडोळे हे विजयी झाले. त्यांना एकूण 82,506 एवढी मते मिळाली. तसेच ते 16,415 एवढ्या मतांनी विजयी झाले. अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराव बाबा भगवंतराव आत्राम हे विजयी झाले. त्यांना एकूण 54,206 एवढी मते मिळाली. तसेच ते 16,814 एवढ्या मतांनी विजयी झाले. पुसद विधानसभा मतदारसंघातून इंद्रनील मनोहर नाईक हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,27,964 एवढी मते मिळाली. तसेच ते 90,769 एवढ्या मतांनी विजयी झाले. लोहा विधानसभा मतदारसंघातून प्रतापराव पाटील चिखलीकर हे विजयी झाले. त्यांना एकूण 72,750 एवढी मते मिळाली. तसेच ते 10,973 एवढ्या मतांनी विजयी झाले. बसमत विधानसभा मतदारसंघातून चंद्रकांत रमाकांत नवघरे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,07,655 एवढी मते मिळाली. तसेच ते 29,588 एवढ्या मतांनी विजयी झाले. पाथरी विधानसभा मतदारसंघातून राजेश उत्तमराव विटेकर हे विजयी झाले. त्यांना एकूण 83,767 एवढी मते मिळाली. तसेच ते 13,244 एवढ्या मतांनी विजयी झाले. कळवण विधानसभा मतदारसंघातून नितीन अर्जुन पवार हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,19,191 एवढी मते मिळाली. तसेच ते 8,432 एवढ्या मतांनी विजयी झाले.
Yeola विधानसभा मतदारसंघातून छगन भुजबळ हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,35,023 एवढी मते मिळाली. तसेच ते 26,400 एवढ्या मतांनी विजयी झाले. सिन्नर विधानसभा मतदारसंघातून माणिकराव शिवाजी कोकाटे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,38,565 एवढी मते मिळाली. तसेच ते 40,884 एवढ्या मतांनी विजयी झाले. निफाड विधानसभा मतदारसंघातून दिलीपराव शंकरराव बनकर हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,20,253 एवढी मते मिळाली. तसेच ते 29,239 एवढ्या मतांनी विजयी झाले. दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून नरहरी सीताराम झिरवाळ हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,38,622 एवढी मते मिळाली. तसेच ते 44,403 एवढ्या मतांनी विजयी झाले. देवळाली विधानसभा मतदारसंघातून सरोज बाबूलाल अहिरे ह्या विजयी झाल्या. त्यांना एकूण 81,683 एवढी मते मिळाली. तसेच त्या 40,679 एवढ्या मतांनी विजयी झाल्या. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून हिरामन भिका खोसकर हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,17,575 एवढी मते मिळाली. तसेच ते 86,581 एवढ्या मतांनी विजयी झाले. शहापूर विधानसभा मतदारसंघातून दौलत भिका दरोडा हे विजयी झाले. त्यांना एकूण 73,081 एवढी मते मिळाली. तसेच ते 1672 एवढ्या मतांनी विजयी झाले. अणुशक्ती नगर विधानसभा मतदारसंघातून सना मलिक ह्या विजयी झाल्या. त्यांना एकूण 49,341 एवढी मते मिळाली. तसेच त्या 3378 एवढ्या मतांनी विजयी झाल्या. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून अदिती सुनील तटकरे या विजयी झाल्या. त्यांना एकूण 1,16,050 एवढी मते मिळाली. तसेच त्या 82,798 एवढ्या मतांनी विजयी झाल्या. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून दिलीप दत्तात्रय वळसे पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,06,888 एवढी मते मिळाली. तसेच ते 1523 एवढ्या मतांनी विजयी झाले. शिरूर विधानसभा मतदारसंघातून ज्ञानेश्वर कटके हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,92,281 एवढी मते मिळाली. तसेच ते 74,550 एवढ्या मतांनी विजयी झाले. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून दत्तात्रय विठोबा भरणे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,17,236 एवढी मते मिळाली. तसेच ते 19,410 एवढ्या मतांनी विजयी झाले. भोर विधानसभा मतदारसंघातून शंकर हिरामन मांडेकर विजयी झाले. त्यांना एकूण 1,26,455 एवढी मते मिळाली. तसेच ते 19,638 एवढ्या मतांनी विजयी झाले.
Maval विधानसभा मतदारसंघातून सुनील शंकरराव शेळके हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,91,255 एवढी मते मिळाली. तसेच ते 1,08,565 एवढ्या मतांनी विजयी झाले. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून अण्णा दादू बनसोडे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,09,239 एवढी मते मिळाली. तसेच ते 36,664 एवढ्या मतांनी विजयी झाले. हडपसर विधानसभा मतदारसंघातून चेतन विठ्ठल तुपे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,34,810 एवढी मते मिळाली. तसेच ते 7,122 एवढ्या मतांनी विजयी झाले. अकोले विधानसभा मतदारसंघातून किरण यमाजी लहामटे हे विजयी झाले. त्यांना एकूण 73,958 एवढी मते मिळाली. तसेच ते 5,556 एवढ्या मतांनी विजयी झाले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून आशुतोष अशोकराव काळे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,61,147 एवढी मते मिळाली. तसेच ते 1,24,624 एवढ्या मतांनी विजयी झाले. पारनेर विधानसभा मतदारसंघातून काशीनाथ महादू दाते हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,13,630 एवढी मते मिळाली. तसेच ते 1526 एवढ्या मतांनी विजयी झाले. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातून संग्राम अरुण जगताप हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,18,636 एवढी मते मिळाली. तसेच ते 39,618 एवढ्या मतांनी विजयी झाले. गेवराई विधानसभा मतदारसंघातून विजयसिंह शिवाजीराव पंडित हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,16,141 एवढी मते मिळाली. तसेच ते 42,390 एवढ्या मतांनी विजयी झाले. माजलगाव विधानसभा मतदारसंघातून प्रकाश सोळंकी हे विजयी झाले. त्यांना एकूण 66,009 एवढी मते मिळाली. तसेच ते 5,899 एवढ्या मतांनी विजयी झाले. परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय पंडितराव मुंडे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,94,889 एवढी मते मिळाली. तसेच ते 1,40,224 एवढ्या मतांनी विजयी झाले. अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून बाबासाहेब मोहनराव पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 96,905 एवढी मते मिळाली. तसेच ते 31,669 एवढ्या मतांनी विजयी झाले. उदगीर विधानसभा मतदारसंघातून संजय बाबूराव बनसोडे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,52,038 एवढी मते मिळाली. तसेच ते 93,214 एवढ्या मतांनी विजयी झाले.
Phaltan विधानसभा मतदारसंघातून सचिन पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,19,287 एवढी मते मिळाली. तसेच ते 17,046 एवढ्या मतांनी विजयी झाले. वाई विधानसभा मतदारसंघातून मकरंद लक्ष्मणराव जाधव हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,40,971 एवढी मते मिळाली. तसेच ते 61,392 एवढ्या मतांनी विजयी झाले. चिपळूण विधानसभा मतदारसंघातून शेखर गोविंदराव निकम हे विजयी झाले. त्यांना एकूण 96,555 एवढी मते मिळाली. तसेच ते 6,867 एवढ्या मतांनी विजयी झाले. कागल विधानसभा मतदारसंघातून हसन मियालाल मुश्रीफ हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,45,269 एवढी मते मिळाली. तसेच ते 11,581 एवढ्या मतांनी विजयी झाले.